नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याचशा कोऑपरेटिव्ह बँकांच्या ज्या जाहिराती आहेत ना, या मित्रांनो मागच्या काही दिवसांपासून सातत्याने येत आहे. त्या सगळ्यांचे व्हिडिओ Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्या सगळ्या जाहिराती मी तुमच्या साठी हे घेऊन आलेलो आहे. आणि आज असाच एक व्हिडिओ मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, नोटिफिकेशन आलं आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं. या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत क्लरिकलच्या 261 पदांसाठीची भरती मित्रांनो होणार आहे. या व्हिडिओमध्ये या सगळ्या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, याच्यात आपण नेमकं याला कोण कोण अप्लाय करू शकतं, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असेल, वयाची मर्यादा किती आहे, त्यानंतर अर्जाची अंतिम तारीख किती आणि परीक्षेची पद्धत काय असेल. आता या नोटिफिकेशन मध्ये मित्रांनो जसं क्लरिकलच्या पदांची माहिती आहे तशीच ती पिऊन म्हणजे शिपाई या पदासाठीची सुद्धा ही जाहिरात आहे, तेही मी सांगणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Borde's Career Academy चे YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी सगळं मार्गदर्शन तुम्हाला फ्री घरी बसल्या बसल्या बघायला आणि ऐकायला मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे यूट्यूब चॅनलची, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, या संपूर्ण या जाहिरातीबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. बघू मित्रांनो, रेल्वे NTPC graduate आणि अंडर ग्रॅज्युएट या पदांची जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे त्या पोस्टसाठीची ग्रॅज्युएटवाले आणि अंडर ग्रॅज्युएटवाले सगळ्या मिळून या जागा 8113 या ग्रॅज्युएटच्या आहेत आणि 3445 या अंडर ग्रॅज्युएटच्या आहेत. आणि मित्रांनो सगळ्या मिळून या 11,558 इतक्या जागा आहेत. या पदांसाठीची जी नवीन बॅच आहे, म्हणजे ही जी भरती होणार आहे त्याची संपूर्ण तयारी Borde's Career Academy तुमच्याकडनं करून घेणार आहे. अगदी सगळ्या लँग्वेजमध्ये, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी सगळ्या लँग्वेजेसची बॅच मित्रांनो मध्ये ही बॅच असणार आहे. ही बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे 4 ऑक्टोबरपासून. तुम्ही अजूनही जर तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला डेडिकेटेड कोचिंग घ्यायचं आहे आणि एक जागा या 13,000 पैकी आपल्याला मिळवायची आहे, तुम्ही जॉईन करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबर हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ॲड्रेस दिलेला आहे, व्हिजिट करा, कॉल करा, संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो नवीन बॅच 2025 मध्ये जे IBPSच्या एक्झाम आहे, आता जी SBI clerical आणि POची एक्झाम येणार आहे, म्हणजे जी जाहिरात येणार आहे, त्यानंतर मित्रांनो ज्या इन्शुरन्सच्या एक्झाम्स आहेत SSC, CHSL, CGL आणि बाकीच्या सगळ्या SSCच्या एक्झाम 2025च्या, अशा या सगळ्या परीक्षांसाठी सुद्धा मित्रांनो नवीन बॅच ही 10 तारखेपासून सुरू होते आहे. त्याची माहिती तुम्ही कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ही विचारून घेऊ शकता किंवा डायरेक्ट Borde's Career Academy visit करा. छत्रपती संभाजीनगरला ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता मित्रांनो एक नवीन जाहिरात मित्रांनो आलेली आहे नाबार्ड अटेंडंटची. 10वी पास असणारे, 12वी पास असणारे, first year, second year, third इयरला असणारे याला सगळे अप्लाय करू शकतात. फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट असणारे किंवा डिग्री असणारे याला अप्लाय करू शकत नाहीत. अशांसाठी जी पण एक नवीन बॅच मित्रांनो आहे जी 10 ऑक्टोबर पासून सुरू होते आहे, याची पण माहिती तुम्हाला सगळी इथे डायरेक्ट व्हिजिट करून किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, फोन करून तुम्ही ही माहिती घेऊ शकता. आणि या सगळ्यांचे व्हिडिओ Borde's Career Academyच्या YouTube चॅनलला आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नीट ऐका, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि डेडिकेटेड कोचिंग जर का तुम्हाला घ्यायचं आहे, तुम्हाला एक जागा मिळवायची आहे तर नक्की Borde's Career Academyला व्हिजिट करा. आता बघूया मित्रांनो की ही जी चंद्रपूर मध्यवर्ती सहकारी जी बँक आहे CDCC, ही जी बँक आहे याची जी जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मित्रांनो बघा. मी आता सांगितल्याप्रमाणे 261 जागा या क्लरिकलच्या आहेत आणि 97 जागा या पिऊनच्या म्हणजे शिपायाच्या आहेत. ऑनलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो याची. cdccbank.co.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या संकेतस्थळावर किंवा या वेबसाईटवर ही PDF available आहे, जाहिरात अवेलेबल आहे. त्याच प्रकारे ही जाहिरात Borde's Career Academyच्या Telegram चॅनलला सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्ज भरायला सुरुवात मित्रांनो 8 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे, म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे सकाळी 11 वाजेपासून. 19 ऑक्टोबर त्याची लास्ट डेट आहे 12 वाजेपर्यंत रात्री. परीक्षेचं ठिकाण हे दिनांक, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा जो दिनांक आहे हा 5 आणि 6 नोव्हेंबरच्या मध्ये 2024 हे तुम्हाला माहित होईल. ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर नेमकं ठिकाण कोणतं आहे परीक्षेचं, त्याच्यानंतर मित्रांनो प्रवेशपत्र जे डाउनलोड तुम्हाला करून घ्यायचं आहे, कॉल लेटर ज्याला आपण म्हणतो, हे 5 आणि 6 नोव्हेंबरला तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आता याची जी परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षा, ही 9, 10 आणि 11 नोव्हेंबरला मित्रांनो ही अपेक्षित आहे, ही संभाव्य डेट आहे, एक्सपेक्टेड डेट आहे. ही थोडी पुढेही जाऊ शकते, बाकी आधी होईल का नाही आताच सांगता येणार नाही, परंतु हे संभाव्य आहे. 10-11 नोव्हेंबर असे इथं तारीख दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो मुलाखत, परीक्षा पास झाल्याच्या नंतर मुलाखत व जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नेमकं कधी होणार आहे याची पण इन्फॉर्मेशन जी आहे ती पूर्णतः या वेबसाईटलाच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. हे झालं महत्त्वाचा या सगळ्या परीक्षेच्या बाबतीतला तपशील. पुढे बघूया मित्रांनो, परीक्षा शुल्क किती असेल फॉर्म भरण्यासाठी, तर ऑनलाईन परीक्षा होणार आहे, मी आता सांगितलंय 560 रुपये 50 पैसे हे मित्रांनो हे परीक्षा शुल्क आहे, प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाही. 560 रुपये 50 पैसे ऑनलाईन तुम्हाला ही फीस भरायची आहे. आणि ही जर का तुमची काय म्हणतात ना, ही फीस तुम्ही भरली नाही तर रजिस्ट्रेशन मात्र पूर्ण होणार नाही, हे इथं आवर्जून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे अतिशय आवश्यक आहे. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज भरताना ज्या पदासाठी तो अर्ज करत आहे त्या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता धारण करीत असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. पात्र व अपात्र अर्जाबाबतची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध राहील. ठीक आहे, थोडक्यात काय तर जी शैक्षणिक पात्रता आहे, जी वयाची अट आहे, थोडक्यात ज्या ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत आहात किंवा करणार आहात त्या पदासाठी आपण पात्र आहोत का ही आधी खात्री करून घ्या. हा व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि मगच अप्लाय करा. मित्रांनो, कोणते उमेदवार पात्र झाले आणि कोणते अपात्र ठरले याची यादी संकेतस्थळावर येईल 19 ऑक्टोबरच्या नंतर, म्हणजे ऑनलाईन शेवटची डेट फॉर्म भरण्याची ती आहे त्याच्यानंतर. आता सदर भरती प्रक्रियेदरम्यान संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या अद्ययावत माहितीचे अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. त्याला कसल्याही प्रकारचं मेल किंवा सेपरेट मेसेज येणार नाही. त्यांनी जी जी काही माहिती त्याला या परीक्षेच्या संदर्भात आहे ती त्यांनी ऑफिशियल वेबसाईटला जाऊनच त्याला ती माहिती मिळणार आहे. आणि अर्ज भरतेवेळी जर तुम्हाला काही जर डाऊट असेल तर हा नंबर आहे मित्रांनो, हे दोन नंबर आहेत, याच्यावर कॉन्टॅक्ट करा, Helpline नंबर आहे, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील काही डाऊट असतील तर. ठीक आहे, पुढे आता शैक्षणिक पात्रता काय आहे, तर पहिलं पद आहे लिपिक म्हणजेच क्लर्क, 261 जागा आहे. वयाची मर्यादा 21 ते 38 वर्ष इतकी आहे. क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असेल, कोणत्याही शाखेचा पदवीधर याला मित्रांनो इलिजिबल आहे किंवा तो त्याला पात्र आहे, तो फॉर्म भरू शकतो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो. MSCIT किंवा तत्सम परीक्षा कम्प्युटरची ही सर्टिफिकेटची त्यांनी तो जी परीक्षा आहे, कुठलाही सर्टिफिकेट कोर्स जो आहे MSCIT किंवा इतर कोणताही त्यांनी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे, असं इथं क्लिअर मेन्शन केलेलं आहे. वाणिज्य शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास त्याला प्राधान्य मिळेल. याचा अर्थ फ्रेश जे ग्रॅज्युएट आहेत, आत्ता ज्यांना तिच्याकडे डिग्री आहे ते इलिजिबल नाहीत असा याचा अर्थ होत नाही, ते पण इलिजिबल आहे. पण जर तो विद्यार्थी कॉमर्स बॅकग्राऊंडवाला आहे, त्याचं MCom झालेलं आहे, बँकिंग क्षेत्रातला त्याला काही अनुभव आहे, त्याला प्राधान्य दिले जाणार आहे. आवश्यक नाही की त्याचंच सिलेक्शन होईल. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्यालाही प्राधान्य राहील, सिलेक्शन होईलच असं नाही. म्हणजे सगळे याला इलिजिबल आहेत, थोडक्यात सांगायचा मुद्दा हा आहे. आता शिपाई म्हणजे पिऊन पदाची जी भरती होणार आहे किंवा जे पद आहेत ते 97 आहे आणि सेम वयाची अट 18 ते 38 वर्ष आहे. किमान 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे शिपाई या पदासाठी. ठीक आहे, पुढे जाऊया, पुढे बघूयात. रिक्त पदांची संख्या ही कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कारणास्तव रिक्त पदे वाढल्यास उपलब्ध निवड यादीतून पात्र ठरलेल्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारातूनच सदरची रिक्त पदे भरण्यात येतील. याबाबतचे सर्व अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. तसेच सदर भरती प्रक्रिया कोणत्याही कारणाशिवाय कोणत्याही टप्प्यावर थांबवणे अथवा रद्द करण्याचे अधिकार सुद्धा बँकेने स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. आता मित्रांनो, जर या संख्या वाढल्या पदांच्या किंवा कमी झाल्या तर जे वेटिंग लिस्ट मधले कॅन्डिडेट आहेत त्यातूनच हे पद मित्रांनो वाढल्याच्या नंतर हे भरले जाणार आहे. म्हणजे इतर नवीन कोणी जे कॅन्डिडेट आहेत ते उमेदवार जे आहेत ते घेतले जाणार नाही, त्यातूनच घेतले जातील जे वेटिंग लिस्टमध्ये आहे. आणि मग हे सगळे जे अधिकार आहेत ते बँकेने स्वतःकडे मित्रांनो राखून ठेवलेले आहेत. आता अंतिम निवड झालेल्या उमेदवाराने जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. थोडक्यात मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला जो जिल्हा शल्य चिकित्सक जो आहे त्याच्याकडनं तुम्हाला तो घ्यावा लागेल. आणि मित्रांनो, उमेदवारात चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित चंद्रपूर बँकेच्या चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये बँक सेवा नियमानुसार नियुक्ती देण्यात येईल. नियुक्तीचे ठिकाण उमेदवारास 10 दिवसाच्या आत रुजू होणे आवश्यक आहे. जर तुम्ही परीक्षा पास झालात, मुलाखतीमध्ये तुम्ही पास झालात तर मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्येच तुमची ही जी आहे निवड होईल. त्या त्या जिल्ह्यातल्या कोणत्या शहरामध्ये निवड होईल, जी तुमची निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला 10 दिवसाच्या आतमध्ये तिथे जॉईन होणं म्हणजे रुजू होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर का काही कारणास्तव लेट झाला तर मग मात्र तुमची निवड ही रद्दबातल करायची का नाही करायची याचे पण अधिकार मित्रांनो बँकेकडे राखीव आहेत, पण 10 दिवसाच्या आत रुजू होणं आवश्यक आहे एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. थोडक्यात याचा अर्थ असा होतो की जर तुम्ही बँकेची परीक्षा पास झाला तर तुमची अपॉइंटमेंट निवड जी आहे ती चंद्रपूर जिल्ह्यासाठी असेल हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा बघा, किंवा जिथे जिथे त्यांच्या ब्रांचेस असतील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तिथे. आता मित्रांनो वेतन श्रेणी इथे दिलेली आहे ती तुम्ही व्यवस्थित बघून घ्या पिऊन आणि लिपिक पदासाठीची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे मित्रांनो. आता लिपिक पदासाठी व शिपाई या पदाकरता ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या 90 प्रश्नाच्या प्रत्येकी एक गुण याप्रमाणे 90 गुणांची राहील. 90 प्रश्न राहतील मित्रांनो, प्रत्येकाला एक मार्क असेल आणि 90च त्याला मार्क पण राहतील. ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटाचा कालावधी राहील. 90 प्रश्न, 90 मार्क, 90 मिनिट. हा ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयांचा अभ्यासक्रमावर आधारित समावेश असेल. कोणते कोणते विषय आहेत तर गणित आहे, बँकिंग व सहकार, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती व तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठी असेल. हा लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो कागदपत्र पडताळणी व मुलाखत ही ऑफलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे नमूद पदसंख्येच्या 1:3 म्हणजे एका जागेसाठी 3 उमेदवार हे मित्रांनो काय म्हणतात ना त्याला की त्यांना क्वालिफाय करण्यात येईल. एका जागेसाठी 3 उमेदवार त्यांना मुलाखतीला बोलवण्यात येईल. ठीक आहे. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी ही परीक्षेच्या बैठक क्रमांक बँकेच्या संकेतस्थळावर म्हणजे ऑफिशियल वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात येईल. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची तपासणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. मुलाखतीसाठीचे मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाईल. सदर मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावरून डाउनलोड करून घ्यावे. ते ऑफिशियल वेबसाईट इथं दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मात्र कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झाल्याच्या नंतरच तुमची अंतिम निवड होणार आहे. ठीक आहे. कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत तर मित्रांनो ते इथे एका मिनिटात तुम्हाला सांगून टाकतो की शैक्षणिक पात्रता तुमची आता लिपिक पदासाठी तुम्ही जर समजा अप्लाय केलंय किंवा तुम्ही पात्र ठरले तर कागदपत्र आणि प्रमाणपत्र कोणते कोणते लागतील तर मित्रांनो पदवी प्रमाणपत्र लागणार आहे. शिवाय शिपाई पदाकरता दहावीचे प्रमाणपत्र, ठीक आहे, क्लरिकलसाठी पदवीचं प्रमाणपत्र, शिपायासाठी दहावीचं प्रमाणपत्र, जन्मदिनांकाचा पुरावा लागेल त्यासाठी दहावीचे प्रमाणपत्र हे आवश्यक असणार आहे. MSCIT चं प्रमाणपत्र किंवा समकक्ष जी परीक्षा असेल पास झालेली लिपिक पदासाठीच ते आवश्यक आहे. जर तुमच्याकडे टंकलेखन झालेलं आहे, लघुलेखन झालेलं आहे प्रमाणपत्र असेल तर, नसेल तर आवश्यक नाही. अनुभव प्रमाणपत्र असेल तर, नसेल तर आवश्यक नाही. उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेले सर्व प्रमाणपत्रे आवश्यक आहेत. महिलांच्या नावात बदल झाल्यास पुरावा पाहिजे. महाराष्ट्र शासन राजपत्रित मध्ये त्याची नोंद झालेली असली पाहिजे. जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त दाखला असल्यास तोही तुम्हाला जोडावा लागेल. इतके कागदपत्र मित्रांनो लागणार आहे. ठीक आहे. मुलाखत होईल, तुम्ही परीक्षा पास झाल्याच्या नंतर मुलाखत ही 10 गुणांची असणार आहे, म्हणजे 10 मार्कांची असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही या इंटरव्ह्यूसाठी गैरहजर राहिला तर मित्रांनो ही जी 10 मार्कांची जी इंटरव्ह्यू होणार आहे, जर तुम्ही गैरहजर राहिला म्हणजे ॲबसेंट राहिला तर तुमची अंतिम निवड होणार नाही, तुम्ही त्या पात्र राहणार नाही अंतिम निवडीस. लिपिक पदाची मुलाखत 10 गुणांची आहे, मी आताच सांगितलंय. आणि मित्रांनो त्यामध्ये 10 पैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील. हा म्हणजे डॉक्युमेंट जे तुम्ही प्रमाणपत्र देणार आहे त्याला 5 गुण आहेत आणि 5 गुण जे आहेत ना हे तुमच्या मुलाखतीसाठी आहेत. म्हणजे 10 पैकी 5 तुमचे कागदपत्र कोणते आहेत त्या कागदपत्रानुसार ते आहेत आणि 5 त्या मुलाखतीसाठी आहेत. ठीक आहे. आता कसे कसे आहेत ते बघूया आपण. 5 मार्क कसे मिळणार आहेत समजून घ्या. वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी संलग्न अभियांत्रिकी, संगणक, विधिशास्त्र, व्यवस्थापन या शाखेतील पदवीधर असल्यास तुम्हाला 1 मार्क मिळून जाईल.
JIB CIB परीक्षा पास जर असेल तर पुन्हा 1 मार्क, टॅली ॲडव्हान्स टॅली असल्यास 1 मार्क, राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव जर असेल तर 1 मार्क मिळून जाईल. प्रकल्पग्रस्त दाखला असल्यास पुन्हा 1 मार्क मिळेल. असे हे सगळे मिळून हे 5 मार्क ग्राह्य धरल्या जाईल आणि फक्त 5च मार्काची मुलाखत राहील असा त्याचा अर्थ होतो. याचा अर्थ दुसरा असाही होतो की जर मुलाखत तुमची चांगली झाली नाही असं तुम्हाला जर वाटलं तर हे 5 मार्क तुम्हाला तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर तसेही मिळणारच आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. काही महत्त्वाचे पॉईंट जर असतील तर कव्हर करू. मला असं वाटतं जवळपास सगळे पॉईंट आपण कव्हर केलेले आहे. आता जर तुमची निवड झाली, मग भलेही ते क्लरिकल पदासाठी असू देत किंवा शिपाई पदासाठी असू देत, तर तुमचा जो प्रोबेशन पिरियड आहे तो मित्रांनो 1 वर्षासाठी असेल आणि एका वर्षाच्या नंतरच तुम्ही कन्फर्म नंतर होणार आहात. ठीक आहे, बघूया. आता तुमची जर अंतिम निवड झाली तर तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार आहे मित्रांनो, किमान 3 वर्षाचं हे तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार आहे. आणि तसं जर का तुम्ही म्हणजे तुम्हाला जर ते द्यायचं नसेल तर मग मात्र मित्रांनो ती निवड तुमची होईल का नाही याच्याबद्दल थोडीशी मलाही काही म्हणजे ती शंकाच आहे, कारण 3 वर्ष त्यांनी क्लिअर दिलेलं आहे की तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार आहे की 3 वर्ष तुम्ही तिथे नोकरी करणार आहात. नैसर्गिक आपत्तीमुळे अगर अन्य कारणांमुळे जर त्या दिनांकाला ऑनलाईन परीक्षा घेणे शक्य नसेल तर अन्य सोयीच्या दिवशी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. हे तर आपण आधीच क्लिअर केलंय. हे अधिकार सगळे बँकेकडे आहेत. तारीख बदलायची का नाही बदलायची, बदलायची असेल तर ती कधी होईल हेही तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटला माहिती मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, परीक्षा शुल्क 560 रुपये 50 पैसे आहे. ऑनलाईन फीस भरायची आहे, परत ते मिळणार नाही. आणि परीक्षेला जाताना तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे याची पण माहिती मित्रांनो याच्यात दिलेली आहे. चंद्रपूर शहरातील व जिल्ह्यातील केंद्रावरच ही परीक्षा घेण्यात येणार आहे, ऑनलाईन परीक्षा. म्हणजे तुम्ही फॉर्म भरताय चंद्रपूर जिल्हा सहकारी आपल्या मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी आणि परीक्षेचं एक्झाम सेंटर तुम्ही Sambhajinagar आहे का नाही हे चेक करताय, ते हे काही बरोबर नाही. तुमचं जे एक्झाम सेंटर असेल ते ही परीक्षेचं जे सेंटर असेल ते चंद्रपूर शहरातील व जिल्ह्यातील केंद्रावर घेण्यात येणार आहे, तिथंच ती होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता उमेदवारास मराठी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, कारण परीक्षा मराठीत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो ओके, काही अपरिहार्य कारणास्तव पुढे वगैरे ते हे सगळं आपण बघितलेलं आहे. शुल्क भरतानाची पद्धत ऑनलाईन पद्धत आहे, ऑनलाईन फीस भरायची आहे, नवीन असं याच्यामध्ये काही नाही आहे. आणि शेवटची जी तारीख आहे ती 19 ऑक्टोबर आहे. 8 ऑक्टोबर म्हणजे आजपासून सुरू झालंय आणि 19 ऑक्टोबर 12 वाजेपर्यंत चालू राहील. 12 वाजेच्या नंतर 19 तारखेच्या नंतर मात्र तुम्हाला अप्लाय करता येणार नाही, हे इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बाकी संपूर्ण माहिती नीट वाचून घ्या. हे PDF Borde's Career Academyच्या Telegram चॅनलवर आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि मी आता सांगितलं की ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरही हे सगळं चंद्रपूर मध्यवर्ती सहकारी बँकेची, त्याच्यावरही तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. मला असं वाटतंय की संपूर्ण माहिती जी परीक्षेच्या दृष्टीनं आणि फॉर्म भरताना जी तुम्हाला महत्त्वाची आहे ती सगळी माहिती मी इथे दिलेली आहे. पण तरीही तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, काही शंका असतील, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट करायला तुम्हाला जर काही प्रॉब्लेम मला नाही वाटत काय असेल, जर असला तुम्हाला वाटलं किंवा डायरेक्ट बोलायचं आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही माझ्याशीही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.